भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारत माता की जय.
मध्य नागपुरात काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांना मोठा धक्का बसला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून राजकीय समीकरणे ढवळून काढली आहेत. मध्य नागपूर काँग्रेसच्या माजी अध्यक्षा गीता जळगावकर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने महिला कार्यकर्त्यांनी मध्य नागपूरचे आमदार प्रवीण दटके यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. दरम्यान, शिवसेना उद्धव ठाकरे गटचे शेकडो शिवसैनिक देखील भाजपात दाखल झाले. या मोठ्या राजकीय घडामोडीमुळे मध्य नागपूरमधील निवडणूक वातावरण चांगलेच रंगतदार झाले असून भाजपला स्थानिक पातळीवर महत्त्वाची ताकद प्राप्त झाल्याचे मानले जात आहे.
आमच्या शेंडेताईंचं आणि आमच्या शुभमचं विशेष आभारी आहे की महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या आधी म्हणजे विधानसभेत त्यांनी प्रचंड मदत केली आहे. त्यांची उपकार आहे प्रवीण दटके वैयक्तिक म्हणून. कुठेही त्यांचा मान सन्मानाला धक्का पोहोचेल असं काही या पक्षात होणार नाही. योग्य वेळी योग्य जबाबदाऱ्या दिल्या जातील असा शब्द पण त्यांना आम्ही दिला आहे. आमचे अध्यक्ष आहेत माननीय श्याम चांदेकर, आमचे माजी आमदार आहेत माननीय विकास भाऊ, इथेच माननीय दयाशंकरजी पण राहतात, गिरीश काका पण राहतात. हे सगळेजण हा जो हे जे सगळे प्रमुख नेते मंडळी या पक्षात आले आहेत त्यांचा नीट मान सन्मान राखला जाईल. ज्यांना योग्य वेळी योग्य पदं दिले पाहिजे ते दिले जातील असा शब्द आम्ही या सगळ्यांना दिला आहे. आणि कुठल्याही पदाशिवाय योग्य काम करण्याकरता योग्य संधी या पक्षात मिळू शकते असं या सगळ्यांना वाटलं म्हणून हे या पक्षात आले. मी भारतीय जनता पक्ष मध्य नागपूर आमच्या तिन्ही मंडळाकडनं, आमचे माननीय अध्यक्ष श्याम चांदेकर यांच्याकडनं या सगळ्यांचा हार्दिक शुभेच्छा येतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि सगळी योग्य वागणूक मिळेल असा मी शब्द देतो आणि या सगळ्यांचं भारतीय जनता पक्षात स्वागत करतो. धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या मध्य नागपूरच्या काँग्रेसच्या महिला आघाडीच्या माजी अध्यक्षा गीताताई यांच्या नेतृत्वात बऱ्याचशा महिलांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आज माननीय आमदार प्रवीणजी दटके यांच्या नेतृत्वात प्रवेश केलेला आहे. तसेच आमच्या उबाठाच्या सुद्धा काही युवकांनी सुद्धा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आनंदाची गोष्ट अशी आहे की यांनी काहीही अपेक्षा न ठेवता आम्हाला फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये आणि माननीय आमदार प्रवीणजी दटके यांच्यासोबत काम करायचं आहे एवढीच अपेक्षा या सगळ्यांनी आमच्यासोबत ठेवलेली आहे. मी माननीय आमदारांकडून व अध्यक्ष म्हणून यांना शब्द देऊ की कुठेही आम्ही यांना नाराज करणार नाही आणि यांच्या एका चांगल्या ठिकाणीच आम्ही विचार करू, संघटनेतसुद्धा यांच्या सगळ्यांचा आम्ही विचार करू व आमच्या पक्षामध्ये स्वागतच होतो, कोणालाही दुरावा हा निर्माण आम्ही होऊ देणार नाही आणि सगळ्यांना घेऊनच आम्ही या मंडळामध्ये या विधानसभेमध्ये काम करू असा मी शब्द यांना अध्यक्ष म्हणून यांना शब्द देतो.
नमस्कार, मी गीता चंद्रकांत जलगावकर, मध्य नागपूर महिला काँग्रेस अध्यक्षा. मी समा आधी समाजामध्ये, नंतर काँग्रेस पक्षामध्ये वीस वर्षापासून कार्यरत आहे. मी अध्यक्ष असल्या कारणाने माझ्या प्रत्येक महिलांशी संवाद असायचा, त्यांना भेटणं, फोन करणं, काय प्रॉब्लेम आहे पक्षामध्ये, आमच्या महिला काय नाराज आहे, त्यांच्या समस्या. महिलांचं एकच मागणं, काय ताई तुम्ही आम्हाला फोन करता, विचारता, पण आमच्या ज्या समस्या आहेत त्या कधी सोडवणार? असा विचार करून एक विचार आला की ठीक आहे, पक्षा पक्षासोबत तर आपण आहोत, पण महिलाच्या समस्या सोडणं आधी गरजेचं आहे. त्यामुळे एकदा मला भाऊशी भेट घेतली, मी भाऊला आमच्या सगळ्या समस्या सांगितल्या. भाऊ बोलले की ठीक आहे ताई, आम्ही तुमच्या महिलांना मदत करू, तुमचे जे मुलं आहे जे बेरोजगार आहेत त्यांनासुद्धा मदत करू, तुम्ही आम्हाला साथ द्या. मी म्हटलं ठीक आहे भाऊ, आम्ही तुम्हाला साथ देतो. साथ दिल्यानंतर तुम्ही निवडून आल्यानंतर आम्ही तुम्ही तुम्ही आमच्या महिलांच्या आणि आमच्या बेरोजगार युवकांना मदत करा, त्यांना नोकरी द्या, जे जमेल ते. त्या भाऊंनी आम्हाला आश्वासन दिलं आणि आम्ही त्यांच्यासोबत राहिलो. Thank you, धन्यवाद.
मी मध्य नागपूर गोळीबार चौकात राहतो.
प्रवीण दटके यांच्या घराच्या समोर तुम्ही गर्दी लावलेली आहे, काय कारण आहे?
आज आम्ही आमचं पक्ष पक्षप्रवेश घेऊन राहिलो सर्व मुलांना घेऊन आणि आम्ही अगोदर काँग्रेसमध्ये कार्यरत होतो. आता आम्ही गेल्या एक वर्षापासून काँग्रेस पक्षातून राजीनामा दिला आणि काँग्रेस पक्षातून कार्य करणं बंद केलं. तर आता आम्हाला ज्या दिवशी ज्या वेळेसपासून प्रवीणदादा आमदार झाले त्यावेळेसपासून प्रवीणदादाचं आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहे. प्रवीणदादाने आम्हाला म्हटलं होतं की तुम्ही या, आपण सर्व मिळून कामं करू आणि आपण चांगले कार्य करू. त्याच कार्याचा हेतू आम्ही आज बी जे पीत प्रवेश घेऊन राहिलो.
किती जवळपास किती यंगस्टर आहेत तुमच्यासोबत की जे पक्षप्रवेश करतात?
तरी पण शंभरच्या जवळपास आहेत.